हा बोलला की नाही झाले तर इथे माझं नाव कोरून ठेवलं, तुला आयुष्यभर माझी आठवण येणार. मेरा नाम है लिखा एक पेड़ पे, लिख देना तेरा साथ. मुद्दामून तिथे नदीकाठी एक झाड आहे, त्या झाडावरती त्याने स्वतःचं नाव कोरलं.
मला असं कळलंय की लग्नाच्या आधी तू कोरलेस एका झाडावर, तो नेमका किस्सा काय?
काय
<laughs>
<laughs>
सांगितलंस की काय हिला कसं कळलं?
मी त्याला थोडीशी हिंट दिली होती.
काय नेमका तो प्रकार? काय केलंस?
नाही अगं, आम्ही आहे ना, हा.
हां.
नाही, मी मी एक गाणं ऐकायचे, ते गाण्याचे बोल तसे होते की अ, मेरा नाम है लिखा एक पेड़ पे, लिख देना तेरा साथ में, असं वाला ते
हा.
हं.
गाणं होतं. ते मला खूप आवडायचं. मी याला ह्याच्यासोबत असताना एकदा ऐकलं होतं, त्याला आवडलं होतं.
हं.
आणि आई बाबांना कन्व्हिन्स नाही करणार आपण वगैरे, जेव्हा त्याला मी मंदिरं वगैरे फिरवण्यासाठी कोकणात घेऊन गेले होते, तेव्हा त्याला असं आलं की ही काय आता नाही आई बाबांना कन्व्हिन्स करणार आहे किंवा नाही होणार आहेत गोष्टी.
हं. हं. हं.
तर त्याने मुद्दामून तिथे नदीकाठी एक झाड आहे, त्या झाडावरती त्याने स्वतःचं नाव कोरलं.
हं. हं.
आणि तुझं कोरलेलंस?
स्वतःच नाही, तुझं कोरलं पहिले, पहिले तुझं कोरलं.
नाही नाही, तुझं कोरलेस, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
दोघांचं टाकलंय ते ते असं.
माझं मी नंतर हे केलं असं होतं. मी तुला बोलले की आई बाबा कन्व्हिन्स झाले तर तुझ्या बाजूला मी माझं नाव हे करेन, तोपर्यंत मी नाही करणार.
अच्छा. हां. हां.
तर तो हा बोलला की नाही झाले तर इथे माझं नाव कोरून ठेवलं, तुला आयुष्यभर माझी आठवण येणार, बघ तू, असं मला
तू इकडे आलीस की तुला आठवण
हो.
इकडे आलीस. मी बोलले मी येणारच नाही इकडे बघ आता
येणार बघ तू.
<laughs>
याच्या पुढे, असं मी त्याला सांगितलं. तर ही खूप बालिश ही खूप बालिश गोष्ट आहे, पण आम्ही ती तेव्हा केली होती की असं त्याने ते नाव कोरलं होतं, ते गाणं
आता लग्न झाल्यापासून आम्ही गेलो नाही तिथे.
हं.
आम्ही ऐकायचो. आणि नंतर जेव्हा आईला आम्ही सांगितलं आणि आई हो नाही म्हणाली, पण आईच्या वागण्या बोलण्यावरनं आम्हाला कळलं की हे होच आहे.
हं. हां.
तेव्हा जाऊन मी तिथे माझं पण नाव कोरलं होतं आणि ते आहे तिथे अजून कोरलेलं.
आता कधी जाल तिकडे मग काय असं?
आता जाऊ तेव्हा
आता जायचं जावं तेव्हा जायचं
तेव्हा जाणार.
तिथे जातोच आम्ही, कारण ते घराच्या बाजूला जसं नदीच्या ठिकाणी ते झाड आहे, तिथे ते कोरलेलं.
आहे आम्हाला. मुलींसाठी काहीतरी रोमॅन्टिक करणं गरजेचं आहे. काय म्हणजे हे बालिश किंवा असं नसतं
नाहीतर त्या नाही करत.
हं.
की त्या फेजमध्ये मुलींना पण आणि किंवा आपल्याला आपणच त्या दुनियेत असतो ना की जाम भारी आहे सगळं असं वाटत असतं, तेव्हा खूप भारी वाटतं.
तेव्हा ह्या गोष्टी खूप भारी वाटतात.
हो.
नंतर असं वाटतं की काय मूर्खपणा होता, काय काय करत होतो आपण.
ते पण चांगलं आहे.
खरंय.
मला नाही वाटत मूर्खपणा, मला चांगलं वाटतं.
पण त्या ते मला वाटतं मला वाटतं असं की अरे काय काय केलं होतं असं वाटतं.
हां.
पण ते ते छान असतं, ते त्या ह्याच्यात खूप, त्या फेजमध्ये खूप आपण एन्जॉय करतो, त्याच्यामुळे नंतर पण ते छान वाटतं.
हो. आणि त्या वया त्या वयात असं खूप छान आपल्याला फील होतं. पण आता असं वाटतं यार काय आपण करत होतो.
हो, काय काय करत होतो.
<laughs> खरंय. पण अ, you know म्हणजे असे काही ठिकाणं असतात जे आपल्यासाठी फार महत्त्वाचे किंवा एकदम दिल के करीब असं आपण म्हणू शकतो. तसं तुमच्या आयुष्यात कोणतं ठिकाण आहे? म्हणजे लग्नाच्या आधी तुम्ही तिथे भेटायचं किंवा ते ठिकाण फार महत्वाचं आहे किंवा तिथे गेल्यावर मेमरी आठवतेच किंवा कधीतरी रँडमली तुम्ही विचारता, तुला आठवतंय का रे ते ठिकाण असं?
थांबताच ना
तसं असं बाहेरचं बघायला गेलं मला चिंतामणीच्या समोरचं जास्त
ते. अशी
हं.
फिलिंग येते की
बरीच ठिकाणं आहेत, कारण आम्ही वेग आम्ही एक सुवर्णकडा म्हणून मालवणला एक आहे, तिथे सुद्धा आम्ही जाऊन बसलो होतो, तिथे सूर्यास्त बघत होतो, तिथे याने मला पहिलं गिफ्ट दिलं होतं, तर ती जागा पण आमच्यासाठी तेवढी स्पेशल आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर आम्ही हिमाचल प्रदेशमध्ये हमटाला गेलो होतो, तिथल्या आमच्या
हं.
हेवन एकदम एवढं भारी होतं ना ते.
आठवणी आहेत. ते तर तिथे तर आम्ही म्हणजे फक्त जाऊन राहिलो होतो आणि आम्ही छान आयुष्याबद्दल विचार करत, सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, कारण त्याच्यानंतर मला रियालिटी शो मध्ये जायचं होतं आणि ते फक्त मला माहित होतं, ते मी लोकांनाही सांगू शकत नव्हते.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे मला माझ्या डोक्याला शांत करणं आणि सगळ्या गोष्टी खूप गरजेचा होता.
हं.
त्यामुळे ते एक ठिकाण आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. सो अशी बरीच ठिकाणं आहेत तसं बघायला गेलं.